जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता मासाहेब आणि महानायक महात्मा ज्योतिराव फुले, घटनेचे शिल्पकार आदरणीय महानायक प्रभू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून समाजामध्ये चालू असलेले जे परिवर्तनशील विचारधारा आहे आणि त्या विचाराची भूमिका आपल्या सर्वांच्या समोर मांडण्यासाठी मी आज आपल्या पुढे आलेलो आहे. आज वारकरी संप्रदाय आणि समाजामधील असणारं हे प्रबोधन, माणसामध्ये जी दिशा योग्य दिशेने आपल्याला घेऊन जायचं आहे ते कुठंतरी थांबलं जात आहे. आणि म्हणून करता आज आपल्याला एक चांगल्या प्रकारचं वातावरण आपल्याला प्राप्त व्हावं, दिशा आपल्याला प्राप्त व्हावी आणि आपली समाजातील जी जडणघडण आहे ती योग्य दिशेने घडावी, याकरता ह्या सर्व गोष्टीचा खटाटोप आपण पुढे मांडलेला आहे. आज मी हरिभक्तपरायण सत्यशोधक बाळासाहेब महाराज धोत्रे आपल्या पुढे काही विचार घेऊन आलेलो आहे की ज्या विचाराच्या माध्यमातून आपल्या समाजामध्ये म्हणजेच बहुजन समाजामध्ये जे परिवर्तन होणं गरजेचं आहे की गेले 5000 वर्षापासून आपल्यावरती अनेक प्रकारच्या गुलामगिरीचे विचार लादले जातात आणि हे विचार आपल्याला या संसारामध्ये अनेक प्रकारच्या कर्मकांडामध्ये गुंतवतात आणि त्याच्यापासून सुटणं ही आपली खूप महत्त्वाची गरज आहे. आज मुलांना अध्यात्म शिकवलं जातं, परमार्थ शिकवला जातं, देवधर्माच्या नावाखाली आपल्या सर्वांना चांगल्या प्रकारची जी काही कर्मकांड आहेत ती करायला लावतात. मग याच्यापासून आपली सुटका होणं गरजेचं आहे. नक्कीच आपण विद्या शिकलं पाहिजे, पण ती विद्या कोणती पाहिजे की जी मानवतेचे विचार आपल्याला समजून देतील ते विचार पाहिजेत. पण ते विचार कुठं आपल्यापर्यंत मांडले जातात? आपल्या पुढे विचार मांडले जातात ते गुलामगिरीचे. आपले मेंदू म्हणजे आपली बुद्धी सर्व एका विषयाच्या ठिकाणी गुलाम करून ठेवलेले आहे. आपल्याला त्याच्या बाहेरच कोणी निघू देत नाही. म्हणून करता आपल्याला आपल्या महापुरुषांचे विचार कळले पाहिजेत, कीर्तनकार कळले पाहिजेत, प्रवचनकार कळले पाहिजेत, प्रबोधनकार कळले पाहिजेत. आज बहुजन समाजामधील कीर्तनकार आहेत, हेच कीर्तनकार आपल्याला गुलामगिरीपासून सोडवण्यासाठी जन्माला आले, पण हीच माणसं आपल्याला अजून प्रकारच्या अनेक अनेक वेगवेगळ्या गुलामगिरीच करायला लावतात, जेणेकरून देव करा, धर्म करा आणि याच्या माध्यमातून अस्पृश्य स्पृश्य या प्रकारची आपल्यावरती बंधनं लादले जातात.
देव सर्वांच्यासाठी खुला आहे, पण तोच देव काही माणसांच्या मुठीमध्ये आहे, काहींच्या बंधनामध्ये आहे की तिथपर्यंत आपल्याला जाऊ देत नाही. मग याच्यापासून सोडवण्यासाठी महापुरुषांनी प्रयत्न केले, नवे नवे संत महंतांनी प्रयत्न केले. याच्यामध्ये संत शिरोमणी प्रथमतः जे जागृत देवस्थान ज्याला आपण म्हणतो ते संत म्हणजे नामदेव महाराज यांनी आपल्याला देव कसा आहे, कुठे आहे, कसा आपल्याला मिळतो याच्याबद्दलची भक्ती करून दाखवलं. आणि तळागाळातील सर्व प्राण्यामध्ये देव भरलेला आहे. तो कोणत्या रूपाने आहे तर आपण त्याला चांगल्या प्रकारे मानवतेच्या माध्यमातून त्याला पाहिलं पाहिजे, पण आपण त्याला पाहत नाही. म्हणून करता संत शिरोमणी नामदेव महाराजांनी देव दाखवला. त्याच्यानंतर पुढे जाऊन चालून आलं तर जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलं की अरे सगळ्या जनावरांमध्ये, पशुपक्षामध्ये देव भरलेला आहे, म्हणून काय आपण तिकडे जात नाही. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेच जा, हे सांगितलं आपल्याला. पण आपण ते दिलं सोडून आणि कर्मकांडामध्ये गुंतत राहील. या महाराष्ट्रामध्ये अतिशय भयानक अशी परिस्थिती निर्माण झाली की प्रत्येक माणूस स्वार्थी बनलेला आहे. परमार्थाच्या नावाखाली सर्वांना पैशाची अपेक्षा वाढलेली आहे आणि त्याच्यामुळं आपला असणारा सर्व बहुजन समाज ज्याला म्हटलं जातो, जो तळागाळातला समाज आहे आणि जो आर्थिक भरभक्कम आहे, यांच्यामधली जी दरी आहे ती दरी कशाने भरून येत नाही. आणि ती दरी भरून काढण्याकरता ज्या संत महंतांनी प्रयत्न केला तो प्रयत्न राहिला बाजूला आणि आत्ताचे जे प्रयत्न चालू आहेत ते अजून दरी वाढवण्याकरता प्रयत्न चाललाय. आणि म्हणून याच्यामध्ये ज्या समाज सुधारक आहेत, क्रांतीज्योती महात्मा फुले यांनी सतीची चाल बंद केली, शिक्षणाला वारसा, शिक्षणाची दिशा आपल्याला प्राप्त करून दिली. सती सावित्रीसारखी शिक्षणाकरता आपलं आयुष्य समर्पित करणारा त्या ठिकाणी ती माऊली उभी राहिली, दगडगोटे अंगावर सह अंगावर घेतले आणि एवढे अंगावर घेऊन त्यांनी शिक्षणाचा वारसा पुढे चालवला आणि आज मुलींना शिक्षणाने परिपूर्ण बनवलं. हा सगळं घडतंय कोणासाठी? ज्यांच्यासाठी घडवलं जातंय, ज्यांच्यासाठी आयुष्याचा त्याग केला, अनेक प्रकारची संकट सहन केली आणि एवढं सगळं सहन करून जो समाज सुधारवण्यासाठी हे सर्व केलं जातं तोच समाज, त्याच्यामधले काही बोटाव मोजणारी माणसं त्याचा फायदा उचलतात आणि परिणाम ती त्यांच्या जीवनासाठी, स्वार्थासाठी त्याचा वापर करतात. दुसरी गोष्ट एक अशी आहे की संविधान सर्वांना पाहिजे आहे. संविधानाचा नावाचा सर्वजण त्याचा ठ्याठ्या करतात किंवा ढोल वाजवतात, संविधान संविधान, परंतु संविधानाचा वापर कोण करतं? संविधानासाठी आपलं जीवन कोण समर्पित करतं? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तुमच्यासाठी लिहिलं, सर्व तळागाळातील समाजाला उंच वर घेण्यासाठी लिहिलं, पण त्याचा वापर केला जातो आणि त्यांच्या पाठीमागं देवाधर्माचे म्हणजे देवादेवतांचे फोटो असतात आणि आंबेडकरांच्या संविधानावरती आपण सर्वजण आपलं जीवन चालवतो. आजचा महाराष्ट्रातला नव्हे तर भारतामधला प्रत्येक जे काही ग्रामपंचायत पासून, कोतवालापासून ते महाराष्ट्राच्या, भारताच्या पंतप्रधानापर्यंत, राष्ट्रपतीपर्यंत जो सर्व काही कारभार चालतो तो संविधानाप्रमाणे चालतो. तरीही त्या संविधानाला आजही लोक म्हणतात की ते आंबेडकरांचं आहे. म्हणजे उच्च नीचतेचा जो भेदभाव आहे तो संपूर्णच जात नाही. याचं कारण आहे की समाजामध्ये जातीयता निर्माण केली जाते आणि ही जातीयता कोण करतं? तर हे बुद्धिवादी लोक करतात, की जेणेकरून त्यांना त्यांच्या बुद्धीच्या वापरातून इतर समाजाला गुलाम करण्याकरता त्या बुद्धीचा वापर करून आजही समाज गुलामगिरीमध्ये आहे. आणि म्हणून करता याच्यापासून जर बाहेर निघायचं असेल तर संविधान हे समाजामध्ये परिपूर्णपणे तळागाळापर्यंत सगळ्यांना ते समजलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. हिंदू हिंदू म्हणजे.